ना कपाशी न फुले त्याला बोंड म्हणू नये, हरिनाम नाही बोले त्याला तोंड म्हणू नये. माझी वळख, मी बहिणाबाई चौधरी, आसोदे गावाचा माह्या जन्म. बरस 1880. वडील उखाजी महाजन आणि आई भीमाई. जशी 13ची झाले तशी जयगावाच्या नथुजी चौधरींसोबत माझं लगीन झालं आणि सुरू झाली संसाराची गाडी. आम्ही लहान असताना आखातीजच्या सणाला गहिरी धूम व्हायची. आम्ही सर्व लेकी सुना दिनभर कालवा करायचो. झिम्मा काय, फुगड्या काय आणि निंबाला बांधलेला झोका काय. मी वयानं लहान होते, पण शिकता शिकता शिकले सगळं. तव्याच्या चटक्यानी भाकरीची कदर शिकविली आणि घरच्या कामानी जबाबदारीची जाणीव. पर काय म्हणा माय, बाई किती जरी मोठी झाली तरी माहेराची याद काय तिच्या मनातून जात नाही. एकदा एका योग्यानं मला विचारलं, माझं माहेर माझं माहेर सदा गाणं तुझ्या ओठी, मग माहेरून आली सासराले कशासाठी? मी त्याला म्हटलं, अरे दे रे योग्या ध्यान, ऐक काय मी सांगते. अरे दे रे योग्या ध्यान, ऐक काय मी सांगते, अरे लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते. मला बी 3 लेकरं झाली, ओंकार, सोपान आणि काशी. आणि लुटुपुटीच्या संसाराले रंगत आली खाशी. पण देवाले काही औरच मंजूर होतं. तिलाकेच्या साथीत माझ्या ओंकाराचे पाय गेले आणि वयाच्या तिशीत कपाळाचं कुकू बी गेलं. मागं राहिली ती कुकवाच्या खालची कर्माची रेख. अरे रडता रडता डोळे भरले भरले आसू, सरले सरले मागे हुंदके उरले. दिन फिरले की माणसं बी फिरतात बाप्पा. पाहिसनी रे लोकांचे व्यवहार खोटे नाटे, तवा बोरी बाबाईच्या आल्या अंगावरी काटे. पण मी ठरवलं, पोरांना शिकून सवरून मोठं करायचं आणि चांगले संस्कार द्यायचे. मग शेतात काम करताना मळणी, कापणी, सणवार हे झाले माझ्या कवितांचे इशे. बीज टरारी भुईत सर्वे कोंब आले वरे, बीज टरारी भुईत सर्व कोंब आले वरे, गैरल शेत जसं अंगावर ती शहारे. एकदा देवाची पूजा करताना वंसनी मला विचारलं, काय माहिती मग काय मागितलं देवाकडं? मी म्हंटल, काय मागायचं राजस, अहो देवाचा तर एक बी हात रिकामा नाही हो, त्याला त्याची गैरी काम आहेत, आपण आपली कामं करवा हो. आता सुगरण पक्षी कशी आपल्या पिलाले खोपा बनवते, तिची इलुशीच चोच, तेच दात, तेच ओठ. अरे माणसा तुला दिलं रे देवानं 2 हात 10 बोट.